तर जसं की तुम्ही बघितलं, प्युअर चांदीच्या धाग्याची ही पैठणी साडी जशी तयार होतीये आणि ह्या साडी पैठणी साडीला तयार करण्यासाठी कंप्लीट म्हणजे आता एक वर्ष होत आलेलं आहे ही पैठणी साडी तयार होतीये. आणि आता ही हिचा चालू आहे पल्लू वर्क, बघू शकता हा पल्लू वर्क चालू आहे आणि प्युअर चांदीचा धागा आहे बरं का हा. आणि हे प्युअर चांदीच्या धाग्याचे काकडे भरलेले आहे आपण हे बघू शकता. ही अशीच ह्या अशा प्रकारे हे काकडे भरले जाते आणि कलरचे पण काकडे अशा प्रकारे भरले जाते. बघा किती सुंदर असे काकडे भरलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता आणि किती सुंदर सुंदर असे फ्लावरमध्ये कलर भरलेले आहे आणि पॅरेट वगैरे असे खूप अशी सुंदर ही पैठणी साडी राहणार आहे. आणि तुम्हाला जर ही पैठणी साडी हवी असेल, प्युअर चांदीच्या धाग्याची पैठणी साडी हवी असेल तुम्हाला, तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा आणि लवकरात लवकर ही पैठणी साडी खरेदी करा होलसेल प्राईजमध्ये, कारण की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहे आणि आम्ही स्वतः ही पैठणी चांदीच्या धाग्याची बनवलेली आहे. तर ही तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा प्युअर चांदीच्या धाग्याची पैठणी साडी. तर बघू शकता किती मेहनत लागते ही साडी तयार करायला आणि ह्या साडीला कंप्लीट आज एक वर्ष होत आलेले आहे ही साडी तयार होऊ राहिली, कारण की हिच्यात चांदीचा धागा आहे आणि ते खूप ध्यान देऊन काम करावं लागतं, कारण की तो धागा तुटला तर परत तो बांधावा लागतो. यामुळं केसावानी असा बारीक हा धागा असतो. बघू शकता किती ध्यान देऊन हे काम करावं लागतं आणि किती सुंदर प्रकारचे फ्लावर्स आहे आणि किती डिझाईन ही या अशा प्रकारची ही डिझाईन तुम्हाला जी पेपरवर दिसते बघू शकता तुम्ही, वरनं पण दिसत असेल, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा अशा प्रकारची ही डिझाईन आहे आणि ही डिझाईन आपल्याला डोळ्याने बघून अशा प्रकारे काढावं लागते. तर बघू शकता तुम्हाला याच्यावरून अंदाज आलाच असेल की किती हार्डवर्क आहे हा, आणि त्यामुळे ह्या साडीला एक वर्ष लागलेलं आहे कंप्लीट. जर तुम्हाला ही साडी पाहिजे नसेल तर लवकरात लवकर संपर्क करा आणि बुक करा ही दिवाळीसाठी पैठणी साडी. तर ही पैठणी साडी 15 दिवसाच्या आत कंप्लीट होणार आहे, तर खरेदी करा होलसेल प्राईजमध्ये चांदीच्या धाग्याची पैठणी साडी.